कंगना रनौतच्या घरी राष्ट्रसेविका समितीची शाखा भरली. समितीच्या शाखेला सुनेत्रा पवारांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींचे फोटोही होते. खासदार कंगना रनौतनं हे फोटो पोस्ट केलेले आहेत. याबाबत माहिती नाही, घरी जाऊन विचारतो अशी प्रतिक्रिया यावर अजित पवारांनी दिली.
मला मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का गं कुठं गेली होती?
मी हेही काय वाचलं नाही कुठे. तुम्ही सांगताय कशासाठी गेलं आहे, कोण गेलं आणि कुठे गेलं, काय मला माहिती नाही. काय आता काय कारण होतं तिथं जे मला माहिती नाही त्यांना विचारा ना. तुमचे पण काउंटर पार्ट जे आहेत ना सगळ्या ठिकाणी आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांनाच विचारायचं काय.
सुनेत्रा पवारांनी अ, संघाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली दिल्लीमध्ये.
म्हणजे अजितदादा तर जात नाही संघाच्या कार्यक्रमात, पण सुनेत्रा पवार गेले राष्ट्रसेविकेच्या कार्यक्रमात.
पुरोगामी म्हणणारे पवार फॅमिली संघाच्या कार्यक्रमात हजेरी लावत आहे.
बघा, त्यांचा व्यक्तिगत इश्यू आहे, मी त्याच्याबद्दल कुठली प्रतिक्रिया देणार नाही आणि महिलांच्याबद्दल मी कुठली प्रतिक्रिया देतच नाही, त्याच्यामुळे मी काही त्याच्यात अजितदादा असते तर मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली असती.